नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी जो टी ई टी पेपर क्रमांक एक झाला होता, या पेपरमधील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या संदर्भानं तुम्हाला जे ते तीस प्रश्न विचारण्यात आले होते, या तीस प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या यांनी केली. वॉटसन, थॉर्नडाईक, विल्यम वुंट आणि मॅकडुगल. तर मानसशास्त्राला मानवी वर्तनाचे शास्त्र संबोधले होते वॉटसन यांनी, कारण आपल्याला माहिती आहे की वुंट हे मानसशास्त्राला मनाच्या बोधावस्थेचे शास्त्र असे संबोधतात. मॅकडुगल हे मानसशास्त्राला मनाचा अभ्या मनाचा अभ्यास करणारे शास्त्र असे संबोधतात. ठीक आहे, तर वर्तनाचं म्हटलं की वॉटसन असं उत्तर येणं अपेक्षित होतं. एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्या अंदाजासाठी ही पद्धती अत्यंत उपयुक्त आहे. आत्मनिरीक्षण, सर्वेक्षण, जीवनवृत्तांत आणि प्रायोगिक. आता जनरली आपल्याला प्रश्नामध्येच उत्तर आहे बघा, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडेल याच्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे बघा. आत्मनिरीक्षण पद्धतीमध्ये ती संबंधित व्यक्ती म्हणजे स्वतः, म्हणजे ती एकटीच आहे, इथं काही मोठा समूह नाही, म्हणजे पर पहिला पर्याय कटला. हां, सर्वेक्षण मात्र आपण खूप साऱ्या लोकांचं, व्यक्तीचं समाजातील करू शकतो, म्हणून सर्वेक्षणच उत्तर आहे का? कारण जीवन वृत्तांतामध्ये आपण एखाद्याच व्यक्तीचं केस स्टडी करतो ना, म्हणजे केस स्टडी मेथड म्हणजेच जीवन वृत्तांत पद्धती. ठीक आहे, म्हणजे हा पर्याय काटला. आणि प्रायोगिक पद्धती पण प्रयोग म्हटलं की मग लिमिटेशन्स आल्या त्या सगळ्या, की एक रूम, विशिष्ट विद्यार्थी, ठीक आहे, आणि नियंत्रण आलं त्याच्यामध्ये, म्हणून मोठ्या समूहाचं जे वर्तन आहे त्याच्यासाठी ही सर्वेक्षण मेथड उपयुक्त आहे. त्यानंतर नेक्स्ट, कातड्याच्या निर्जीव पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो हे उदाहरण आहे. अर्थात कशाचे उदाहरण आहे? तर हे उदाहरण आहे इंद्रिय भ्रमाचे. ठीक आहे, आपल्याला लगेच कळतं की आपल्याला त्याच्यामध्ये इंद्रिय भ्रम झालेला असतो, कारण चित्तभ्रम काय आहे? चित्तभ्रम म्हणजे उद्दीपक समोर नसताना आपल्याला भास होतात. उदाहरणार्थ एखादी आपली प्रिय व्यक्ती आपल्यासमोर नसते पण असल्याचा आपल्याला भास होतो, तर त्याला आपण चित्तभ्रम असं म्हणतो. किंवा इथं बाकीचे म्हणजे हा पर्याय कटला असता मनाचा कल. मनाचा कल म्हणजे जे आपण डी एड बी एडला असताना आपल्याला मनाचा कलाची काही उदाहरणं असते. जसं आता इथं एक आकृती आपल्याला परफेक्ट काढता येणार नाही, परंतु आता ही एका पुस्तकाची आकृती आहे, ठीक आहे, ही पुस्तकाची आकृती आहे. मग आपण जर एकदा तिच्याकडं बघितलं तर आपल्याला हे पुस्तक एकदा असं वाटलं की उघडलेल्या स्थितीमध्ये आहे आणि एकदा असं वाटलं की ते बंद केलेल्या स्थितीमध्ये आहे, तर ते मनाच्या कलाचं उदाहरण होईल. समावेश, तर समावेश म्हणजे समजा उदाहरणार्थ तुम्ही इलेक्ट्रॉनिक घड्याळ असायच्या पूर्वी किंवा आता कसं रेल्वेवर तुम्हाला परफेक्ट समावेशाचं उदाहरण म्हणजे रेल्वेच्या डब्यावर काही अक्षरं लिहिलेली असतात डॉट डॉट डॉटमध्ये, पण आपण ती समजून घेताना पूर्ण समजून घेतो ना. उदाहरणार्थ आता हे हे जे अक्षर आहे तर आपण समजून घेताना समजून घेतो की हे एस इंग्रजीमधलं अल्फाबेट आहे, तर हे समावेशाचं उदाहरण आहे. इथं कातड्याचा निर्जीव पट्ट्याला अंधारा सम समजून आपण घाबरलो म्हणजे इथं काय फक्त इंद्रिय भ्रम झालेला आहे. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती यांनी मांडली. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती म्हटलं की अल्बर्ट बांदुरा. आपल्याला अध्ययनाच्या आणि अध्यापनाच्या नुसत्या उपपत्ती आणि त्याचे मानसशास्त्रज्ञ किंवा शिक्षणशास्त्रज्ञ एवढं जरी आपण पाठ केलं तरीही आपल्याला एक ते दोन मार्क्स पडू शकतात, कारण तुम्ही मागच्या सातही वर्षाच्या क्वेश्चन पेपर प्रश्नपत्रिका अनालाइज करा, त्याच्यामध्ये खूप साऱ्या उपपत्त्या आणि सिद्धांत जे आहेत की फक्त नावं विचारलेत की कोणता सिद्धांत कोणाचा आहे. सामाजिक निरीक्षणात्मक अध्ययन उपपत्ती अल्बर्ट बांदुराची. जेरोम ब्रुनर म्हटलं की आपल्याला आठवला पाहिजे त्याची ज्ञानात्मक उपपत्ती. डेव्हिड आसुबेल त्याची आहे अध्ययन अनुदेशन उपपत्ती आणि डॉक्टर ब्लूम अध्ययनाच्या संदर्भानं बोलायचं झालं तर प्रभुत्व अध्ययन उपपत्ती. ठीक आहे. नेक्स्ट, साधक अभिसंधान पद्धतीचा उद्गाता कोण? साधक अभिसंधान म्हटलं की स्किनर. ठीक आहे, बी एफ स्किनर यांनी साधक अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे. जसं बाकीचे पर्याय बांदुरा म्हणले की आपण आत्ता पाहिलं वरच्याच प्रश्नामध्ये की सामाजिक निरीक्षण अध्ययन पद्धती, ब्लूमची प्रभुत्व अध्ययन पद्धती, थॉर्नडाईकची प्रयत्न प्रमाद उपपत्ती. ठीक आहे, तर हे आपल्याला पाठांतर असणं गरजेचं आहे. कवी, लेखक, कलाकार, चित्रपट यातील कल्पना डॅश डॅश प्रकारच्या असतात.
अनुकरणात्मक, सृजनात्मक, व्यावहारिक आणि पुनरुत्पादित. तर कवी, लेखक, कलाकार हे जे आहेत त्याच्यामध्ये सृजनशीलता दिसते ना आपल्याला. एक कवी एक कविता लिहितो, लेखक एखाद्या कादंबरी, नाटक, निबंध लिहितो, तर ह्या सृजनात्मक कल्पना आहेत. ठीक आहे. कारण पुनरुत्पादित म्हणजे काय, आपल्याला पुनरुत्पादित म्हणजे काय, जे काही पूर्वीचे घडून गेले ते परत आठवणं, म्हणजे याच्यामध्ये वेगळं काही नाही. जसं आपले आवडते शिक्षक एखादा पाठ शिकवताना तो पूर्ण प्रसंग आठवतो, वर्गामध्ये काय झालं होतं, विनोद झाला होता का काय वगैरे, हे हे पुनरुत्पादित कल्पना आहे. व्यावहारिक कल्पना म्हणजे काय, जेव्हा एखादी कृती कल्पनेच्या माध्यमातून साकार होत असताना मूलभूत सिद्धांत, नियम याची उपयुक्तता यांचा विचार केलेला असतो, तर ह्या व्यावहारिक कल्पना होतील. अनुकरणात्मक म्हणजे काय, दुसऱ्यांनी वर्णन करून सांगितलेले प्रसंग जेव्हा आपण केवळ कल्पनेने अनुभवतो तेव्हा त्या अनुकरणात्मक कल्पना म्हणतात. तुम्ही एखादी कादंबरी वाचायला तर त्याची स्टोरी आणि तुमची स्टोरी तुम्हाला सेम वाटते, तर ह्या अशा प्रकारच्या अनुकरणात्मक कल्पना असतात. इथं मात्र कवी लेखक म्हणलं की सृजनात्मक कल्पना आहे. अध्ययन विषयक क्षत्रिय उपपत्ती, अध्ययन विषयक क्षत्रिय उपपत्ती तर ही मांडली होती कुर्ट लेविन यांनी. त्याच्यामध्ये स्किनरची साधक अभिसंधान उपपत्ती, अल्बर्ट बांदुराची सामाजिक अध्यय सामाजिक निरीक्षण अध्ययन आणि कोहलरचं समाकारवादी उपपत्ती यांच्या पण उपपत्ती पाठ करा. त्यानंतर अध्ययन संक्रमणाची सामान्यीकरणाची उपपत्ती. सामान्यीकरण म्हटलं की काय, त्या परिस्थितीचं विश्लेषण करून त्यामधील तत्व समजून घ्यायचं, त्यानं नेक्स्ट क्रियेमध्ये जे अध्ययन होईल ते जास्त पद्धतीनं घडून येईल, म्हणजे अध्ययन संक्रमण असं जड्डनं सांगितलं होतं त्याच्या सामान्यीकरण उपपत्तीमध्ये. ठीक आहे. थॉर्नडाईकचे आहे समान घटक उपपत्ती. त्याच्यानंतर डिसेचे आपल्याला माहीत नाही, पण बॅगलेचे आपल्याला माहीत आहे की ध्येयनिष्ठ अध्ययन उपपत्ती संक्रमणाच्या संदर्भानं माहीत आपल्याला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, व्यक्ती व तिच्या सोब भोवतालचे वातावरण यांच्यातील आंतरक्रियातून प्राप्त झालेल्या मर्मदृष्टीद्वारे समस्या सोडवल्या जातात असे यांचे मत आहे. तर नुसती आपल्याला एक स्टेटमेंट विचारलंय, व्यक्ती व तिच्या मर्मदृष्टीवरच आपण लगेच क्लिक व्हायला पाहिजे आपल्याला की हे कोहलर आहे. मर्मदृष्टी म्हणलं की आपल्याला कळून जायला पाहिजे होतं की हा कोहलर आहे. त्यानंतर नेक्स्ट, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे त्याला आपण अवधान म्हणतो. कारण विस्मरण तर ही विसरण्याची क्रिया आहे, स्मरण आठवण्याची क्रिया आहे, म्हणून एक कटला दोन कटा. कल्पना तर कल्पना म्हणजे काय? प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांची जुळवणी करून एक वेगळेच मानसिक चित्र तयार करण्याची प्रक्रिया, तर ते पण इथं नाही, म्हणजे इथं सरळ सरळ अवधान हे उत्तर आहे. त्यानंतर प्रतिक्रियामधील जोश किंवा आवेश वाढविणारी स्थिती म्हणजे प्रेरणा, अशी प्रेरणेची व्याख्या जुश्री यांनी केली होती, म्हणजे पर्याय एक. आपल्याला इतर शिक्षणतज्ञांच्या सुद्धा व्याख्या पाहाव्या लागतील. त्यानंतर सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो, हे या संक्रमणाचे उदाहरण आहे. सायकलवर तोल सांभाळता आला तर मोटरसायकल आणि स्कूटर शिकायला म्हणजे प्लस झालं ना, हे म्हणजे धन संक्रमण झालं. नुसतं समजून जरी घेतलं तर उत्तर मिळतं. आता हे ऋण संक्रमण काय आहे? संक्रमणाचे तीन प्रकार येतं, अर्थात अध्ययन संक्रमणाचे धन संक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण. ऋण संक्रमण काय आहे? एका परिस्थितीतून दुसऱ्या परिस्थितीमध्ये अध्ययनावर विपरीत परिणाम होतो, म्हणजे अनुकूल परिणाम होत नाही, विपरीत परिणाम होतो. इथे अनुकूल झाला आपल्या प्रश्नाच्या उत्तराच्या संदर्भानं. म्हणजे मराठी वाक्यरचना जर तुम्हाला खूप मराठी वाक्यरचनाचं नॉलेज आहे, ठीक आहे, तर त्याचं ज्ञान तुम्ही ज्यावेळेस इंग्रजी वाक्यरचनामध्ये करायला जाता त्यावेळेस उलट तो बाधा बनेल. मग आजही आपल्याला इंग्रजी जी अडचण येते ती मराठीची वाक्यरचनेमुळेच येते, कारण म इंग्रजीची वाक्यरचना S plus V two plus O, मराठीची वाक्यरचना वेगळी असते, कर्ता कर्म क्रियापदाची, म्हणून ती अडचणच ठरते. ठीक आहे, व्याकरणाच्या संदर्भानं बोलू लागलो आपण. मग हे ऋणात्मक अध्ययन झालं, संक्रमण झालं. आता शून्य म्हणजे काय? ना अनुकूल प्रतिमा परिणाम होतो ना प्रतिकूल परिणाम होतो. म्हणजे कसं, जसं उदाहरणार्थ इतिहासाच्या अध्ययनाचा गणिताच्या अध्ययनावर काय साधक बाधक कोणताच परिणाम होत नाही ना. ठीक आहे, म्हणजे प्लस पण नाही मायनस पण नाही, म्हणून तो शून्य अध्ययन संक्रमण झालं. ठीक आहे, असं आपल्याला म्हणावं लागतं. विकास अवस्थेतील वयोगट सहा ते बारा या कालावधीला काय म्हणतात? सरळ सरळ कालावधी विचारलाय तुम्हाला त्या विकासाच्या स्टेजेसचा. तर सहा ते बारा वर्ष म्हणजेच ती किशोरावस्था आहे. कारण शैशवावस्था झिरो ते पाच, कुमारावस्था तेरा ते एकोणावीस आणि पौगंडावस्था म्हणजेच कुमारावस्था, त्याला फक्त समानार्थी शब्द वापरला, म्हणजे इथं उत्तर काय आपलं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर स्मृती म्हणजे नवा अनुभव असे यांनी म्हटले आहे. स्मृती म्हणजे न नवा अनुभव. सरळ सरळ ही कुणाची व्याख्या आहे तर रॉस यांची व्याख्या आहे. व्याख्या मात्र आपल्याला काही पाठ कराव्या लागतील, ज्या मेन मेन बेसिक आहेत त्या पाठ कराव्या लागतील. जे आपण सातही वर्षाचे ॲनालिसिस करणारे व्हिडिओ आता आपण बनवूयात आणि मानसशास्त्राचा अभ्यास कसा करावा आणि सिलेबस यामधनं तुम्हाला कळून जाईल की कोणत्या टॉपिकवर काय काय प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. चित्रकार चित्र रेखाटण्यात इतका रंगून जातो की त्याला स्थळाकाळाचे भान राहत नाही, हे अवधानाचे उदाहरण आहे. तर हे कोणतं अवधान आहे? अभ्यस्त, ऐच्छिक, अनैच्छिक आणि वरीलपैकी नाही. तर हे अभ्यस्त प्रकारचे अवधान आहे. यामध्ये सुरुवातीला हेतुपूर्वक लक्ष, यश, गोडी लावल्या जाते आणि नंतर मग आपोआप अवधानाचं केंद्रीकरण होतं. ठीक आहे, तर याला म्हणायचं अभ्यस्त अवधान. ऐच्छिकमध्ये काय असतं, एखाद्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागतं. उदाहरणार्थ परीक्षा जवळ आले की विद्यार्थी अभ्यास करतात, तर हे ऐच्छिक अवधानाचं उदाहरण होईल. अनैच्छिक उदाहरण काय असतं, यामध्ये आपली इच्छा असो वा नसो एखाद्या गोष्टीकडे आपलं लक्ष अनाहूतपणे जातं आणि तिथं त्याचं केंद्रीकरण होतं. उदाहरणार्थ तुम्ही रस्त्यानं जात असताना एखादी सुंदर भव्य इमारत जर बघितली तर बाकीच्या घरांकडे लक्ष न जाता तुम्हाला अगदी त्याच इमारतीकडे लक्ष जातं, तर याला म्हणायचं अनैच्छिक अवधान. ठीक आहे, पण इथं मात्र हे जे उदाहरण आहे चित्रकाराचं, तर हे अभ्यस्त अवधानाचं आहे. नेक्स्ट, बाह्य उद्दीपकासंबंधी मज्जातंतूपर्यंत मेंदूकडे पोहोचविल्या जाणाऱ्या प्राथमिक स्वरूपाच्या मानसिक क्रियेला संवेदना असं म्हटलं जातं. ठीक आहे, बाकीच्या व्याख्या पण तुम्हाला माहीत पाहिजे. जसं अवबोध म्हणजे अर्थपूर्ण संवेदना, प्रतिमा म्हणजे ज्ञानेंद्रिय उद्दीपित न होता पूर्वीच्या अनुभवाचं पुनरुज्जीवन, आणि कल्पना म्हणजे अप्रत्यक्ष गोष्टीच्या बाबतीत विचार करण्याची मानवी मनाची शक्ती. त्यानंतर बुद्धिमत्ता म्हणजे बदलत्या परिस्थितीत नव्या गरजा भागविण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती. तर ही बुद्धिमत्तेची व्याख्या कोणी केली आहे, तर ती स्टर्न यांनी बुद्धिमत्तेची व्याख्या केली आहे. अर्थात तुम्हाला बाकीच्या तज्ज्ञांच्याही व्याख्या पाहून जाव्या लागतील. आकलन, शोध, दिशा व टीका हे बुद्धीचे चार पैलू आहेत. हे कोणी सांगितलं, तर हे अल्फ्रेड बिने यांनी बुद्धीचे चार पैलू आहे असं सांगितलं. अल्फ्रेड बिनेचं बुद्धिमत्तेच्या याच्या बुद्धिमत्तेच्या मापनामध्ये पण खूप मोठं योगदान आहे. बुद्धिमापन, बुद्धिगुणांक, नंतर त्याच्या कसोट्या याबद्दल पण बिनेवर प्रश्न तुम्हाला विचारला जातो. त्यानंतर नेक्स्ट, शैक्षणिक बुद्धिमत्तेवर भावनिक बुद्धिमत्तेचे सहाय्य असले पाहिजे असा विचार कुणी मांडला? तर हा विचार डॅनियल गोलमन यांनी मांडला, पर्याय चार. साध्य गाठण्यास प्रवृत्त करणाऱ्या, विशिष्ट दिशेने वाटचाल करावयास लावणाऱ्या आणि वर्तनासाठी उत्साह टिकून धरणाऱ्या शक्तीचे मिश्रण म्हणजे डॅश डॅश होय. तर उत्साह म्हणलं की प्रेरणा आली. ठीक आहे, लगेच आपल्याला क्लिक होतं की या प्रश्नाचं उत्तर काय आहे, प्रेरणा आहे. त्यानंतर अध्यापन हे अध्ययनांगी होण्यासाठी काय आवश्यक आहे? वास्तविक पाहता चारही पर्याय आवश्यक आहेत, परंतु प्रवर्तन या शब्दाचा अर्थ थोडा क्लिक म्हणजे मराठी पर्यायी शब्द आपल्याकडे उपलब्ध नाही. इंग्रजी जर शब्द आपल्याकडे उपलब्ध असता तर करेक्ट आपल्याला त्याचं विश्लेषण करता आलं असतं. म्हणून आन्सर कीनुसार याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर इसवी सन एकोणावीसशे एकवीस साली दक्षिणामूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशुशाळा यांनी सुरू केली, तर गिजूभाई बधेका. लगेच आपल्याला माहीत आहे की आपण डी एड बी एड करत असताना जी काही बालोद्यान पद्धती होती याच्यामध्ये जागतिक लेवलला सर्वप्रथम काम केलं फ्रेडरिक फ्रोबेल यांनी, ज्याला जागतिक बालोद्यान पद्धतीचे जनक म्हणतात. आणि त्याच धर्तीवर भारतामध्ये जे काही बालोद्यान पद्धतीचं काम आहे, नंतर ते बालमंदिर वगैरे नावाने शाळा सुरू केल्या बधेका यांनी. तर गिजूभाई बधेका यांना भारतीय बालोद्यान पद्धतीचे जनक म्हटले जातं. असा एखादा क्वेश्चन तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो. बाकीचे पर्याय जे आहेत, जसं अनुताई वाघ या पण शिक्षणाच्या संदर्भानं आहेत, खूप मोठ्या समाजसेविका आणि शिक्षणतज्ज्ञ आहेत. त्यांनी पालघरमधील कोसबाड या परिसरामध्ये आदिवासींच्या आणि बालशिक्षणाचं खूप मोठं काम केलेलं आहे. त्यानंतर सावित्रीबाई फुले ह्या भारतातल्या पहिल्या शिक्षिका म्हणून आपल्याला त्यांचा नामोल्लेख करता येईल. महात्मा फुल्यांबरोबर पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि त्याच शाळाच्या त्या शिक्षिका बनल्या होत्या. त्यानंतर रमाबाई रानडे, आर्य महिला समाजाची स्थापना केली. थोडंसं इतिहासाच्या संदर्भानं यांचं तुम्हाला कार्य माहीत पाहिजे, परंतु इथं हे जे बालमंदिर आहे तर ते गिजूभाई बधेका यांनी स्थापन केलं. अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक, तर अध्यापनाच्या प्रतिमानाचे जनक आहेत मार्शा व विल व बूस जॉईस, मार्शा will व बूस जॉईस.
एकूण चोवीस प्रतिमानं सांगितली आहेत. आपल्याला वेळ मिळाल्याच्या नंतर आपण त्याच्यावर स्वतंत्र एक व्हिडिओ बनवू, जेणेकरून जे अध्यापनाच्या प्रतिमानावर पेपर सेकंडला खूप मोठे क्वेश्चन विचारतात ते आपल्याला एक्झामसाठी उपयुक्त आहेत. सजीवांची लक्षणे हा पाठ शिकविताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्याकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची माहिती काढून घेतली. तिथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले? तर ते वापरले ज्ञाताकडून अज्ञाताकडे. माहिती विचारली ना शिक्षकांनी त्या विद्यार्थ्यांना, तर ज्ञाताकडून अज्ञाताकडे. मूर्ताकडून अमूर्ताकडे काय असते? मूर्ताकडून अमूर्ताकडे म्हणजे इथं शिक्षक अध्यापन करताना एखादं चित्र दाखवील, वस्तू दाखवील, प्रतिकृती दाखवील, उदाहरण देईल त्यांच्या प्रत्यक्ष अनुभवामधलं आणि मग नवी ती नवीन माहिती देईल. जसं शैक्षणिक साधनांचा वापर आपण करतो किंवा काही प्रत्यक्षसुद्धा तुम्हाला बँकेत जाऊन विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष बँकेत घेऊन जाणं आणि मग बँकिंग नावाचं प्रकरण शिकवणं, हे मूर्ताकडून अमूर्ताकडेची उदाहरणं होतील. आता विशिष्टाकडून सामान्याकडं म्हणजे काय? विशेष अनुभवातून भरपूर उदाहरणं द्यायची त्यांना, ठीक आहे, आणि मग ते समजावून सांगायचं. उदाहरणार्थ व्यवहारातील उदाहरणे द्यायची आणि मग व्यवहारातील उदाहरणे देऊनच नाम सर्वनाम म्हणजे व्याकरणातली प्रकरणं शिकवायची की हे विशेष नाम आहे, हे सामान्य नाम आहे. तर ही पद्धती जी आहे अध्यापनाची होईल विशिष्टाकडून सामान्याकडे. आता सुगमाकडून संकीर्णाकडे म्हणजे काय? मुलांना परिचयाची उदाहरणं द्यायची आणि मग किचकट भाग शिकवायचा. यशस्वी अध्यापन म्हणजे काय? सरळ क्वेश्चन विचारलाय. शंभर टक्के निकाल, सर्व विद्यार्थ्यांनी प्रावीण्यासह उत्तीर्ण होणे, परिणामकारक अध्ययन आणि विद्यार्थ्यांचे यश. सकारात्मक उत्तर द्या ना. शंभर टक्के निकाल म्हणजेच यशस्वी अध्यापन म्हणू का आपण? असं नाही म्हणता येणार, कारण अलीकडं तर आता सर्वच विद्यार्थी पास होतात, म्हणून शंभर टक्के अध्यापन म्हणजे यशस्वी अध्यापन असं म्हणता येणार नाही. सर्व विद्यार्थ्यांनी प्रावीण्यासह उत्तीर्ण होणे हे पण अपेक्षित नाही. परिणामकारक अध्ययन, लक्षामध्ये यशस्वी अध्यापन म्हणजे काय? त्या विद्यार्थ्याचं परिणामकारक अध्ययन होणं अपेक्षित आहे. ठीक आहे, म्हणून पर्याय तीन हे सर्वात सकारात्मक उत्तर असणार आहे. क्रियात्मक क्षेत्रातील विकासाच्या टप्प्यांचे योग्य क्रम कोणते? तीन क्षेत्र आहेत, भावात्मक, क्रियात्मक ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला उपटप्पे विचारले क्रियात्मक. ठीक आहे, तर मूल्यमापनामध्ये आपण हे अभ्यासतो क्षेत्र भावात्मक, क्रियात्मक आणि बोधात्मक. इथं क्रियात्मक क्षेत्र, आता थोडंसं लॉजिक लावून जर तुम्ही शोधलं असतं तर क्रियात्मक क्षेत्रामध्ये सर्वात पहिला येईल अनुकरणाचा टप्पा, अनुकरणाचा. ठीक आहे, आता कोणतीही व्यक्ती अनुकरणानं शिकते. बाळ ज्यावेळेस छोटं असतं तर ते आईवडिलांचं, घरच्या घरच्या मंडळींचं अनुकरण करतं किंवा त्याच्या मोठ्या भावाचं, बहिणीचं, आणि मग तो तसा शब्द, तशी कृती करायला शिकतो. म्हणून क्रियात्मक क्षेत्रातला सर्वात पहिला टप्पा म्हणजे अनुकरण. नंतर एक क्रिया कौशल्य हा टप्पा, याच्यामध्ये मार्गदर्शक असतो, म्हणजे आई त्याला सांगते, त्याचा मोठा भाऊ त्याला सांगतो, तुम्ही जर शाळेमध्ये नेऊन टाकला तर शिक्षक त्याला सांगतात. ठीक आहे, आणि मग विशिष्ट हालचाली सुरू होतात. तिसरा टप्पा आहे अचूकता. तो सराव करतो, वारंवार सराव करतो, वारंवार म्हणजे अगोदर चुकीचे शब्द बोलतो, ठीक आहे, चुकीच्या कृती करतो आणि नंतर त्याच्यामध्ये करेक्शन येतात, म्हणजे मग नंतर अचूकता. नंतर संधीकरण. संधीकरण म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, उपकौशल्य आत्मसात करून मग त्याला तो जोडतो, उपकौशल्य आत्मसात करून त्याला जोडतो. आपण थोडंसं समजणारं उदाहरण घेऊ. उदाहरणार्थ बी एड करत असताना, डी एड करत असताना आपण काय केलं, अगोदर छोटी छोटी कौशल्य शिकतो, म्हणजे फलक लेखन शिकलं, नंतर प्रश्न कौशल्य शिकलो, नंतर प्रस्तावना शिकलो, आणि याचं आपण काय केलं, ती आत्मसात केली, त्याचं संधीकरण केलं, आणि मग जो पुढचा टप्पा आहे स्वाभाविकीकरण, म्हणजे मग हे सगळं कौशल्य शिकल्याच्या नंतर मग आपण सेतुपाठ किंवा पुढं मग मुख्य पाठ आपण घेतला, म्हणजे त्याला म्हणायचं स्वाभाविकीकरण, जो क्रियात्मक क्षेत्रातला सर्वात पुढचा टप्पा किंवा सर्वात शेवटचा किंवा सर्वोच्च टप्पा आहे. म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर आहे. खाली काही वर्तन बदल दिले आहेत, त्यापैकी बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे? जसं आता आपण सांगितलं ना की तीन वर्तन बदल, बोधात्मक, क्रियात्मक आणि भावात्मक. तर शारदा सुंदर आपल्याला काय म्हणले, बोधात्मक. शारदा सुंदर भरतकाम करते, ॲक्टिव्हिटी आहे म्हणजे हा क्रियात्मक आहे, उत्तर नाही, क्रियात्मक वर्तन बदल आहे. राजूचे त्याच्या कुत्र्यावर प्रेम आहे, भावनेच्या संदर्भाने म्हणजे भावात्मक आहे. विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नाची उत्तरे सोडवतो, यस, हा बोधात्मक आहे, हा बोधात्मक आहे. सुनीताला शंख शिंपले जमवण्याचा छंद आहे, क्रियात्मकमध्ये येईल. ठीक आहे.
म्हणजे पर्याय तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणती मुले विशेष शिक्षण गरजा असणारी नाहीत? शेवटीला निगेटिव्ह केला क्वेश्चन, विशेष शिक्षणाची गरजा असणारी नाहीत. बघा, बौद्धिकदृष्ट्या मागासलेली मंद समजा आहेत तर मग गरजेचं आहे ते, जे उत्तर नाही आपलं, कारण हे आहेत ना. उच्च दर्जाची बुद्धिमत्ता असलेली ही पण म्हणजे ही असामान्य विद्यार्थी आहेत ना, म्हणजे यांना पण विशेष शिक्षणाची गरज असते. अध्ययन अक्षमता असलेली यांना पण गरज आहे, काय असेल दृष्टीदोष, वाचन दोष किंवा रिडिंगमध्ये काही प्रॉब्लेम आहेत. अध्ययन क्षमता असलेली ही सर्वसामान्य विद्यार्थी आहेत, म्हणजेच कोण नाहीत तर हीच नाहीत चारवाली. अध्ययनात क्रियाशीलता कोणत्या स्वरूपाची असते? बौद्धिक व भावनिक, शारीरिक व मानसिक, फक्त बौद्धिक, फक्त सामाजिक. तीन आणि चार तर कटला, तर इथं करेक्ट उत्तर घ्यावं लागेल आपल्याला शारीरिक व मानसिक. आता विद्यार्थी ज्यावेळेस अध्ययन करतो तर दोन महत्त्वाच्या बाबी आहेत, एक म्हणजे शारीरिक. आता शारीरिकचा अर्थ म्हणजे काय, तो लिहितोय म्हणजे ॲक्टिव्हिटी आली, तो वाचतोय म्हणजे म्हणजे कृती आल्याच ना, लिहिणे, वाचणे, बोलणे हे जे जे काही सगळे जे आहेत याच्यामध्ये कृती आल्या आणि त्याची मानसिक स्थितीसुद्धा महत्त्वाची आहे, म्हणून उत्तर दोन हे सरळ सरळ आपण निवडू शकलो असतो. आणि शेवटचा प्रश्न, adhyapanshatra म्हणजे पद्धती, प्रतिमान, तत्वे, नियम, सूत्र, म्हणजे या सगळ्यांना मिळून आपण काय म्हणू शकतो, adhyapanshatra म्हणजे वरीलपैकी सर्व. अशा पद्धतीनं आपण दोन हजार तेराला जो पेपर झाला होता टी ई टी पेपर क्रमांक एक, त्याबद्दलची माहिती घेतली. जवळपास आपण सर्वच विषयाचे म्हणजे दोन हजार तेरापासून ते आत्तापर्यंत झालेल्या सर्व टी ई टी ज्या आहेत पेपर एक आणि पेपर दोनच्या, ज्याच्यामध्ये आपण सामाजिक शास्त्र, परिसर अभ्यास, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण आणि balmansशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाच्या प्रत्येक इयरच्या प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिस केलं. त्याचे सर्व व्हिडिओ तुम्हाला oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये गेल्याच्या नंतर प्लेलिस्टमध्ये जर तुम्ही गेलात महाटेटच्या, तर तुम्हाला सर्व वर्षीच्या सर्व विषयाचे स्वतंत्र ॲनालिसिस करणारे व्हिडिओ मिळून जातील, जे व्हिडिओ तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरतील. धन्यवाद.